2024च्या अर्थसंकल्पाने सर्वसामान्यांना काय दिले? नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज लोकसभेमध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. आजचा मोदी सरकारचा दुसऱ्या टर्ममधील हा शेवटचा अर्थसंकल्प असल्याने तो पूर्ण अर्थसंकल्प नसून अंतरिम अर्थसंकल्प होता. या अर्थसंकल्पामध्ये महिला, तरुण आणि सर्वसामान्य व्यक्तींसाठी कोणकोणत्या घोषणा करण्यात आला त्याचा सविस्तर तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
अर्थसंकल्पात महिलांसाठी काय घोषणा? अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांनाही आता आयुष्यमान भारत सुविधेचा लाभ घेता येणार असल्याचं म्हटलं आहे. तसेच गर्भाशयाच्या कॅन्सरची लस 9 ते 14 वयोगटातील मुलींना देण्यासाठी प्रयत्न केले जातील असं म्हटलं आहे. 1 कोटी महिलांनी लखपती दीदीचा फायदा घेतला आहे. आता त्याची व्याप्ती वाढून 3 कोटी करण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला आहे. उद्योजकतेच्या जोरावर महिला सक्षमीकरण केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. अर्थसंकल्पात तरुणांना काय मिळाले? तरुणांसाठी या तंत्रज्ञान प्रगत जगात संधीच्या अमाप संधी आहेत, त्या उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. तसेच शिक्षण क्षेत्रासाठी 1,12,898.97 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नवे मेडिकल कॉलेज सुरू करण्याची सरकारची योजना असल्याचंही अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सांगितले आहे. तसेच या संदर्भात एका कमिटीची स्थापनाही करण्यात आली आहे. तसेच रुग्णालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर देखील भर देण्यात येणार आहे. 7 IIT, 7 IIM, 16 AIIMS आणि 390 विद्यापीठांची स्थापना करण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात सर्वसामान्यांसाठी घोषणा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात ग्रामीण भागात आणखी 2 कोटी घरं बांधली जाणार आहेत. तर रूफटॉप सोलर प्लान अर्थात सौर ऊर्जा योजनेअंतर्गत 1 कोटी घरांना 300 युनिट प्रति महिना मोफत वीज दिली जाणार आहे. तसेच या बजेटमध्ये टॅक्स स्लॅबमध्ये बदल करण्यात आलेले नाहीत.
या घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पात महिला, तरुण आणि सामान्य नागरिकांसाठी केल्या आहेत. अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.